सुपुत्र माननीय वैभवजी साळुंके आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचबरोबर आमचे जीवाभावाचे मित्र, मसूर ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य, युवा नेते माननीय अक्षय कोरे पैलवान आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपला या ठिकाणी सन्मान होतोय.
वळा सेमीफायनल 5 वळा 5 मध्ये एकला श्री संत सद्गुरू वाळवा प्रसन्न उमेश भैया वीर सम्राट ग्रुप नडवा. 2ला रमजान पटेल ग्रामपंचायत सदस्य पुढे पटेल वाघेरी चरेगाव. 3ला बिनामादा प्रसन्न संजय मोरे ओरसी अथर्व कदम मुंडे. 4ला देवराज अमृता मोरे नवे ताबवे. 5ला महाराज केसरी नंद्या ग्रुप एकरा दादा कंदू. 4ला रमेश कबाले पाटील पोलीस पाटील विंग करा. 7ला दानाय प्रसन्न पप्पू ड्रायव्हर करवडे आणि 8ला नायबा प्रसन्न गारवा ग्रुप आणि वडकी पुणे. हा या मैदानातला सेमी 5 सुटतोय.
वळव 5 वळवा. सोमनाथ शेठ गाड्या पटपट सोडा. सुंदर असं देखणं मैदान. कोपर्डे आयोजित या ठिकाणी युवा उद्योजक सन्माननीय सचिनदादा चव्हाण यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून आज या ठिकाणी भव्य दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा रंगला. याच मैदानातील सेमी 5 वळला आणि 5 सुटण्यासाठी स्वच्छ.
पप्पू शेठ वांगीकर स्टेज जवळ या. वांगीचा पप्पू.
ग्रामपंचायत सदस्य अक्षय कोरे यांचा सन्मान शुभम चव्हाण यांनी करावा.
पप्पू शेठ सूर्यवंशी यांच्यावरून अण्णा ड्रायव्हरला 200 बक्षीस आणि बारीक ड्रायव्हरला 300 रुपये बक्षीस आहे. अण्णा आणि बारीक आपले 500 रुपये बक्षीस घेऊन जा.
सुटला सेमी या मैदानातील 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पाचव्या पर्यंत मानकरी कोण आणि शेवट.